सर्व मसाल्यामध्ये वापरलेले जे जिन्नस असतात, जे मसाले असतात ते जवळजवळ सारखेच असतात, परंतु वापरलेलं साहित्य प्रमाण मात्र वेगवेगळं असतं. कोणतं साहित्य अधिक वापरावं, कोणतं साहित्य कमी वापरावं त्यावर आपल्या मसाल्याची चव अवलंबून असते. त्याचबरोबर कोणता मसाला जास्त वेळ भाजावा, कोणता कमी भाजावा, कोणता मसाला भाजण्यासाठी तेलाचा वापर करावा, कोणता मसाला भाजण्यासाठी तेलाचा वापर करू नये, मीठ केव्हा वापरावं, मसाल्यामध्ये अगोदरच मीठ टाकावं की पूर्ण मसाला भाजल्यानंतर मीठ टाकावं, कोणतं साहित्य अगोदरच दळावं, कोणतं साहित्य मसाल्यामध्ये मिक्स करून दळावं, अशा सर्व टिप्स जाणून घेऊन आज आपण ही काळा मसाला तयार करण्याची रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अर्धा किलो प्रमाणामध्ये खूप साऱ्या टिप्स जाणून घेऊन झणझणीत काळा मसाला तयार करत आहोत. त्यासाठी सुरुवातीला साहित्य ओळख पाहूया. या ठिकाणी दगडफूल घेतलेला आहे, ते पाच ग्रॅम घेतलेलं आहे. त्यानंतर हळकुंड तीस ग्रॅम घेतलेला आहे. चक्रफूल पाच ग्रॅम घेतलेला आहे. त्यानंतर दालचिनी पाच ग्रॅम घेतलेली आहे. लवंग दहा ग्रॅम घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी नाग केशर घेतलेला आहे, ते पाच ग्रॅम घेतलेला आहे. मसाला विलायची, मोठी विलायची पाच ग्रॅम घेतलेली आहे. हिंगाचे खडे पाच ग्रॅम, त्यानंतर हिरवी विलायची पाच ग्रॅम घेतलेली आहे. त्यानंतर शहाजिरे आणि जिरं दोन्हीही पाच पाच ग्रॅम या वाटीमध्ये मी मिक्स करून घेतलेले आहे. तुम्ही सेपरेट देखील घेऊ शकता, परंतु ते एकत्र भाजणार आहे त्यामुळे मी एकाच ठिकाणी एका बाउलमध्ये घेतलेले आहे. खसखस पाच ग्रॅम, सुंठ पाच ग्रॅम, त्यानंतर बडीशोप पाच ग्रॅम घेतलेली आहे. त्यानंतर काळे मिरे दहा ग्रॅम घेतलेले आहे. या ठिकाणी सांगितलेलं प्रत्येक साहित्य प्रमाण तुम्हाला एवढंच वापरायचं आहे. या ठिकाणी जावित्री पाच ग्रॅम, त्यानंतर रामपत्री पाच ग्रॅम, खोबरं एकशे पंचवीस ग्रॅम, त्यानंतर तेजपान पाच ग्रॅम, धने एकशे पंचवीस ग्रॅम, त्यानंतर पांढरे तीळ साठ ग्रॅम एवढे मी घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये बेडगी मिरचीचाच फक्त मी वापर केला आहे. पूर्णपणे कमी तिखट हा मसाला मी तयार करत आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर मध्यम तिखट मसाला हवा असेल तर तुम्ही आणखीन थोडीशी तीस चाळीस ग्रॅम आणखीन तिखट मिरची वापरली तरीही चालणार आहे. आता या ठिकाणी तेल न वापरता आपल्याला या ठिकाणी तीन ते चार जिन्नस भाजून घ्यायचे आहे. यामध्ये खसखस, हिरवी विलायची, त्यानंतर जावित्री, जायपत्री आणि रामपत्री या चारही जिन्नस तुम्हाला तेल न टाकता भाजायचे आहे. त्याचबरोबर जो तुम्ही मसाला भाजणार आहे तो पूर्णपणे लो फ्लेमवर, कमी गॅसवर तुम्हाला भाजायचा आहे आणि जास्त मसाले भाजायचे नाही. मसाला जर जास्तच भाजला गेला तर तो मग तयार झालेला मसाला चवीला एवढा पाहिजे तेवढा आपल्याला चांगला लागत नाही, त्यामुळे मसाला भाजताना अगदी काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर हलकंसं दोन मिनिटासाठी भाजलेलं आहे. आता तेल या ठिकाणी मी साधारणतः दोन ते अडीच चमचे तेल घेतले. एवढ्या तेलामध्ये संपूर्ण मसाला मी भाजणार आहे. मसाला भाजण्यासाठी जास्त तेल वापरायचं नाही. त्याचबरोबर पाव चमचा मी या ठिकाणी तेल टाकलेलं आहे. यामध्ये मी नाग केशर टाकलेलं आहे. या ठिकाणी आता तुम्हाला तेल टाकून कोणकोणत्या जिन्नस भाजायच्या हे मी सांगणार आहे.
तर या ठिकाणी सर्व मसाल्यामध्ये कोणते मसाले सेपरेट दळताना ठेवायचे, त्याचबरोबर मीठ केव्हा वापरायचं हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता सलग पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला भरपूर टिप्स या व्हिडिओच्या शेवटपर्यंत देखील संपूर्ण तुम्हाला माहीत होणार आहे. आता या ठिकाणी कोणतं कोणतं साहित्य एकत्र ठेवायचं आहे ते अगोदर आपण भाजून घेऊया. आता या ठिकाणी नाग केशर भाजल्यानंतर या टोकरीमध्ये टाकलेलं आहे. आता सर्व मसाले आपल्याला थंड करायचे आहे, त्यामुळे भाजल्यानंतर ते एका मोठ्या भांड्यामध्येच ठेवा. आता या ठिकाणी लवंग घेतलेला आहे. आता या ठिकाणी सुरुवातीला अगदी पाव चमच्यालाही कमी तेल टाकून मी कमीत कमी तेलाचा वापर करून हे सर्व मसाले भाजून घेत आहे. लवंग अगदी हलकंसं भाजल्यानंतर त्यामध्ये मिरे टाकलेले आहे. आता प्रत्येक साहित्य प्रमाण हलकंसं भाजायचं आहे, जास्त भाजायचं नाही किंवा जास्त कमीही भाजायचं नाही. लोखंडी कढई घेतलेली आहे, त्यामुळे मी एकसारखं हलवत भाजत आहे. लोखंडी कढईमध्ये पटकन भाजली जातं, त्यामुळे अगदी अर्धा ते एक एक मिनिटासाठीच हे मसाले भाजून घेत आहे. तुम्ही जर ॲल्युमिनियमची किंवा दुसरी कढई वापरत असाल तर त्यासाठी तीन ते चार मिनटं भाजून घ्यायचे. या ठिकाणी आपण जे मोठाले जिन्नस आहे, चक्रफूल असेल किंवा या ठिकाणी दालचिनी असेल, त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, त्यानंतर ते भाजत आहोत. विलायची आहे. आता हे जे साहित्य आहे हे भाजण्यासाठी थोडासा वेळ अधिक लागणार आहे, त्यामुळे मी हे दोन मिनिटासाठी भाजून घेतलेलं आहे. गॅसचा फ्लेम हा लोच ठेवलेला होता. त्यानंतर या ठिकाणी कच्ची बडीशोप घेतलेली आहे, जिरे आणि शहाजिरे तीनही जिन्नस मी एकाच वेळेस भाजून घेत आहे, कारण जी बडीशोप आहे ती जास्त वेळासाठी भाजायची नाही. जिरे आणि बडीशोप आपल्याला अगदी थोड्या वेळासाठी भाजायची आहे, त्यामुळे एकाच मिनिटासाठी मी ही भाजून घेत आहे. या ठिकाणी लोखंडी कढईच्या तुलनेत ॲल्युमिनियमच्या कढईला थोडासा वेळ अधिक लागू शकतो, त्यामुळे तुम्ही को-, कढई कोणती वापरता त्यावर तुमचा मसाला भाजण्याचा वेळ डिपेंड आहे. त्यानंतर या ठिकाणी दगडफूल घेतलेलं आहे. दगडफूल भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी अर्धा ते एक मिनिटामध्ये दगडफूल भाजून होतं, त्यामुळे दगडफूल जास्त वेळासाठी भाजायचं नाही. अगदी थोडंसं तेल टाकायचं, एकसारखं हलवत अर्धा ते एक मिनिटामध्ये दगडफूल भाजून तयार होतो. हे पहा, दगडफूल भाजून झालेलं आहे, ते आपण काढून घेतलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी हळकुंड घेतलेला आहे. आता हळकुंड तुम्ही ठेचून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने तसंच भाजलं तरीही चालणार आहे, परंतु ज्यावेळेस मला मसाला मी दळायला द्यायचा आहे त्यानंतर अगोदर ते मी थोडंसं कुटून घेऊन मग हळकुंड यामध्ये मसाल्यामध्ये टाकणार आहे. त्यामुळे मी आता फक्त तसं सगटच या ठिकाणी तळून घेतलेलं आहे. आता तेल यामधील काही शिल्लक राहिलेलं आहे, हळकुंड तळण्यासाठी तेल थोडं जास्त टाका. त्यानंतर हिंग घेतलेला आहे, हिंगाचे खडे या ठिकाणी व्यवस्थित असा हिंग फुलेपर्यंत भाजणार आहोत. हिंग फुलेपर्यंत भाजण्यासाठी साधारणतः दोन ते तीन मिनटं एवढा वेळ लागतो. आणि कढईमध्ये हळकुंड तळल्यानंतरचं तेल होतं, त्यामुळे मी पुन्हा यामध्ये तेल टाकलेलं नाही. आपला हिंग देखील छान असा भाजून तयार झालेला आहे. आता या ठिकाणी सुंठ घेतलेली आहे, सुंठ देखील तुम्ही ठेचून घेऊन त्यानंतर ती तळू शकता, परंतु मी थोडंसं जास्त तेल टाकलेलं आहे, साधारणतः पाऊण चमचा एवढं तेलामध्ये.
सुंठ छान अशी तळून घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी तेजपान घेतलेलं आहे. तेजपान व्यवस्थित असं भाजले जावं यासाठी छान असं बारीक करायचा, त्यानंतर ते भाजून घ्यायचं. आता या ठिकाणी तेजपान भाजण्यासाठी अगदी थोडंसं तेल टाकलं, एकसारखं हलवत व्यवस्थित असं हे भाजून घेणार आहोत. साधारणतः तीन मिनिटांमध्ये व्यवस्थित असं भाजून होतं. हे पहा, तेजपान भाजताना एकसारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित असं भाजले जाईल. सर्व तेजपान एकसारखं भाजून झालेलं आहे, ते देखील आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. हे पहा, सर्व मसाले आपल्याला पूर्णपणे थंड करायचे आहे. त्यानंतर धने घेतल्या आणल्यानंतर तुम्हाला ते व्यवस्थित निसून घ्यायचे आहे. त्यामध्ये काही कचरा असेल, खडे असतील ते सर्व काढून घ्यायचे आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपण धने व्यवस्थित भाजून घेत आहोत. आता या ठिकाणी धने तुम्हाला एकसारखे हलवत भाजायचे आहे. अगदी पाव चमचा एवढं तेल टाकलेलं आहे, एवढं तेल आपलं शिल्लक राहिलेलं आहे. आणि यानंतर आपण जे तीळ खोबरं भाजणार आहोत त्यासाठी आपल्याला तेल वापरण्याची गरज नाही, त्यामुळे राहिलेल्या तेलामध्ये आपण मिरची भाजून घेणार आहोत. या ठिकाणी खोब धने देखील छान असे भाजून झालेले आहे, ते यामध्ये टाकले. तुम्ही हवं तर धने देखील सेपरेट दळण्यासाठी देऊ शकता, परंतु मी धने यामध्येच टाकलेले आहे. त्यानंतर आपण जे तीळ आणि खोबरं ज्यामधून तेल रिलीज होतं अशा जे जिन्नस आहेत ते मसाल्यामध्ये भाजताना दळायला देताना तुम्हाला त्या सेपरेट दळायला द्यायचे. पूर्ण मसाल्यामध्ये मिक्स करून न देता त्या सेपरेट द्या, कारण दळताना त्या जेव्हा सर्व मसाल्यामध्ये दळले जातात तेव्हा त्यामधील जे तेल आहे ते रिलीज होतं, त्यासाठी त्या सेपरेट दळायला द्या. तीळ व्यवस्थित असे भाजून झालेले आहे. त्याचबरोबर तीळ आणि खोबरं तळण्यासाठी भाजण्यासाठी तेलाचा गरज वापर करू नका. तेलाचा वापर न करता अगदी व्यवस्थित असं भाजून घ्या. खोबरं या ठिकाणी तुम्ही किसून घेऊ शकता, परंतु खोबरं या ठिकाणी मी स्लाइस करून त्यानंतर ते मिक्सरमध्ये मिक्सर पल्स मोडवर चालू बंद करत मी ते व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर ते भाजून घेत आहे, कारण मिक्सरमध्ये दळताना देखील त्यामधील तेल रिलीज होऊ शकतं, त्यासाठी पल्स मोडवर मी व्यवस्थित मिक्सर चालू बंद करत ते दळून घेतलं होतं. छान असं आपलं खोबरं भाजून झालं आहे. खोबरं आणि तीळ मी सेपरेट एका कॅरीबॅगमध्ये बांधून सेपरेट ठेवलेलं आहे, ते या मसाल्यामध्ये मिक्स केलेलं नाही. त्याचबरोबर ज्या बेडगी मिरची घेतलेल्या आहेत त्या पूर्ण एक दिवसभर मी उन्हामध्ये छान अशा वाळवून घेतलेल्या होत्या. त्यानंतर मी त्या हलक्याशा भाजून घेणार आहे, जास्त काही भाजायच्या नाही, हलक्याशा भाजून घ्यायच्या आहे. त्याचबरोबर तुम्ही जर त्या उन्हामध्ये वाळवलेल्या नसतील तर तुम्हाला व्यवस्थित अशा त्या कडक होईपर्यंत तुम्हाला त्या भाजून घ्यायच्या आहे. हे पहा, आणि कोणताही मसाला असेल, मसाला भाजताना गॅसचा फ्लेम हा मंदच ठेवायचा आहे, लो फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे. मिरच्या यामध्ये मिक्स केलेल्या आहे. आता हा मसाला मी ही व्हिडिओ रात्रीची बनवलेली आहे, त्यामुळे मी हा मसाला रात्रभरासाठी असाच थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तुम्ही जर लगेचच दळून आणणार असाल तर साधारणतः तुम्हाला दोन ते तीन तासामध्ये फॅन खाली व्यवस्थित पसरवून हा मसाला थंड करून घ्यायचा आहे, त्यानंतर दळून आणायचा आहे. कारण साठवणीचा हा मसाला आहे त्यामुळे मसाला खराब होऊ नये, त्याला जाळं लागू नये यासाठी मसाला पु दळून आणण्यापूर्वी पूर्णपणे थंडच झालेला असायला हवा. हे पहा, सर्व मसाले आपले व्यवस्थित असे भाजून झालेले आहे. मी आता रात्रभरासाठी हे असेच थंड करण्यासाठी ठेवणार आहे. आता यामधील जे हळकुंड आहे किंवा सुंठ आहे मी ती साईडला सेपरेट काढून घेत आहे आणि ती आपण खलबत्त्यामध्ये छान अशी कुटून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये ती मिक्स करणार आहोत. हे पहा, मिरच्या आपल्या सर्व भाजून झालेल्या आहे. मी दुसऱ्यांदा ज्या मिरच्या भाजल्या होत्या त्या कढईमध्ये तशाच थंड करून घेतल्या होत्या, कारण गरम कढईमध्ये त्या आणखीनच छान अशा व्यवस्थित अशा भाजले गेलेले आहे. आणि नंतर मी त्या व्यवस्थित यामध्ये मिक्स केलेल्या आहे. सर्व मसाला आपला भाजून झालेला आहे. आता अर्धा किलो प्रमाणामध्ये एवढा मसाला आपण तयार करत आहोत. आता हळकुंड आणि सुंठ मी छान अशी ठेचून घेत आहे. ठेचून घेतलेली आहे ती यामध्ये आपण मिक्स करणार आहोत. हे पहा, आता हा जो मसाला आहे तो सर्व सेपरेट मी एका कॅरीबॅगमध्ये ठेवणार आहे आणि त्याचबरोबर खोबरं आणि तीळ मी सेपरेट भाजणार एका कॅरीबॅगमध्ये ठेवणार आहे आणि मीठ एका सेपरेट कॅरीबॅगमध्ये ठेवलं होतं. अशा पद्धतीने दळायला देताना देणार आहे. त्यानंतर दळून आणल्यानंतर तुम्ही पाहू शकाल आपला मसाला या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. मसाला दळायला देताना सर्वात महत्त्वाची काळजी म्हणजे मीठ यामध्ये टाकून देऊ नका, मीठ सेपरेट द्या. त्याचबरोबर खोबरं आणि तीळ देखील दळायला देताना सेपरेट द्या. त्याचबरोबर थंड झालेला मसाला दळण्यासाठी द्या. त्याचबरोबर मसाला दळून आणल्यानंतर तो काचेच्या एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करा आणि काचेची एअरटाईट कंटेनर अगदी स्वच्छ असायला हवी, ज्यामुळे आपला मसाला दोन वर्षापर्यंत जाळं न लागता व्यवस्थित असा टिकतो. त्याचबरोबर या ठिकाणी आपण हा अर्धा किलो प्रमाणात मसाला तयार केलेला आहे. या ठिकाणी मसाला तयार झाल्यानंतर मी तो मोजला होता तर तो साधारणतः सहाशे ग्रॅमच्या आसपास एवढा मसाला तयार झालेला आहे. झणझणीत काळा मसाला आपला बनवून तयार झालेला आहे. या अगोदर मी मालवणी मसाला कसा तयार करायचा त्याची देखील रेसिपी यूट्यूबवर शेअर केलेली आहे, ती देखील तुम्ही पाहू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन कोणकोणत्या मसाल्याच्या रेसिपी पाहायला आवडतील हे देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून आठवड्यातील पाचही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी बारा वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. छान असा आपला हा मसाला बनवून तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना देखील शेअर करा. आपला वर्षभरासाठीचा साठवणीचा हा काळा मसाला बनवून तयार झालेला आहे.
अगदी व्यवस्थित असा तुम्ही जर सर्व स्टेप फॉलो केल्या तर तुमचा तयार झालेला मसाला अगदी दोन वर्षापर्यंत व्यवस्थित असा टिकतो. त्याचबरोबर तयार झालेला मसाला चवीला अगदी अप्रतिम असा तयार होतो. त्यामुळे रेसिपी आवडल्यास लाईक नक्कीच करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.